नमस्कार मंडळी, तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खास कोकणातली चवदार मालवणी चिकन, तेही अगदी सोप्या पद्धतीने म्हणजेच झटपट असं कुकरमध्ये. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी येथे अर्धा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे व हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा एवढा घरचा मालवणी मसाला वापरत आहे. त्यानंतर मी यामध्ये पाव चमचा एवढी हळद वापरत आहे. त्यानंतर मी येथे चिकन मसाला वापरत आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला 1 चमचा एवढे येथे वापरायचा आहे. त्यानंतर मी येथे 1 चमचा एवढं आलं लसूणची पेस्ट घालून घेत आहे. त्यानंतर मी येथे चवीनुसार मीठ घालून घेत आहे. झटपट असं हे चिकन आहे, ह्याला कोणताच वेळ लागत नाही. सर्व जिन्नस आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील सर्व मिश्रण एकजीव करू शकता. त्यानंतर मी येथे 1 चमचा एवढं तेल घालून घेत आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे सर्व मिश्रण आपण आपलं वाटण तयार करेपर्यंत साईडला ठेवून देणार आहोत. एका कढईमध्ये मी प्रथम थोडंसं गरजेप्रमाणे तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये मी 4 लहान कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत वाटणासाठी व अर्धा किंवा 1 टोमॅटो येथे वापरलेला आहे व 1 कप एवढे सुके खोबरे मी बारीक किसून घेतलेले आहे. सर्वात प्रथम आपण यामध्ये कांदा आहे तो आपण घालून घेणार आहोत व छान असा हा तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. कांदा हा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो तुम्ही नाही घातलात तरी चालणार आहे. बघू शकता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपण एका ताटामध्ये आता काढून घेणार आहोत व याच कढईमध्ये आपण जे सुकं खोबरं 1 कप एवढं घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सुकं खोबरं देखील रंग बदलेपर्यंत छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
बघू शकता सुकं खोबरं देखील छान असं परतलं गेलेलं आहे. ते देखील आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत व थोडंसं पाणी घालून आपण हे सर्व वाटून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं सर्व मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे. आपलं चिकन हे मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपण कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे. तुम्ही तेलाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा एवढी आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये परतून घेत आहे. त्यानंतर मी यामध्ये जो आपला घरचा मसाला असतो तो घालून घेणार आहे. यामध्ये मी घरचा मालवणी जो मसाला असतो तो घातलेला आहे, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले असल्यामुळे हा मसाला यामध्ये मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मॅरिनेशन केलेले जे चिकन आहे ते आता यामध्ये घालून घ्यायचं आहे व सर्व तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं मिश्रण हे एकजीव असं तेलामध्ये परतलं गेलेलं आहे. आपण कांदा आणि खोबरं जे वाटण आपण केलेलं आहे ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे वाटण तुम्ही 8 दिवसाचं देखील फ्रीजमध्ये करून ठेवू शकता. म्हणजे चिकन करायचं असेल तर झटपट असं हे वापरता येतं. छान असं आपल्याला हे वाटण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सगळं मिश्रण असं एकजीव असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालणार आहोत व यामध्ये आपण 1 चमचा एवढा काश्मीरी मसाला घातलेला आहे, त्यामुळे आपल्या चिकनला रंग अगदी छान येणार आहे. त्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलेलं होतं त्यामध्येच मी पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्या व एक कड आल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत व झाकण लावून आपण याच्या 1 ते 2 शिट्ट्या काढून झटपट असं चिकन आपलं बनवून घेणार आहोत. बघू शकता आपलं चिकन येथे रेडी झालेलं आहे. वाटल्यास तुम्ही अजून थोडा वेळ गॅसवर ठेवून तुम्ही शिजवू शकता. झटपट असं malwani chicken आपल्या येथे तयार झालेलं आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. कुकरमधलं झटपट असं चिकन नक्की ट्राय करा. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.